खाली बसा. हा बस, गुड बॉय.
मिरची टाकली ना.
यांची तर बाबा मेहनत हॅट्सऑफ आहे.
शांती मिळायला इथे आलो ना आपण.
मनाची शांती.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज सकाळी सकाळी आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. टायमिंग आहे साडेसात पावणे आठ. आज कुणालचे बाबा घरी, म्हणजे त्यांची आज सुट्टी होती, त्याच्यामुळे हा जो आपला छोटासा संसार आहे जो गावाहून येताना आपण घेऊन आलेलो होतो, आवरावर चालली होती, म्हणजे थोडी साफसफाई करून घेतली, सगळं सामान एक साईडला करून. आणि ह्या दोघांची मध्ये मध्ये लुडबुड, वाघ्या आणि शेरू यांची, म्हणजे सगळीजणं घरामध्ये असले ना का ह्यांची मस्ती खूप चाललेली असते. तर माझं किचन आवरायचं काम चालू होतं. आज सकाळी सकाळीच किचनचा ओटा वगैरे आहे ना ते क्लीन करायचं काम मी केलं होतं. आणि माझा हात की नाही ओला होता, आणि हात जर का ओला दिसला म्हणजे जरा पण माझ्या पायावरती हातावरती पाणी असेल का आपला हा शेरू आहे ना तो अजिबात सोडत नाही. मग ते अगदी हात पाय सगळे स्वतः येऊन अगदी जबरदस्तीने चाटून पुसून ते स्वच्छ करून टाकतो. काय माहीत नाही का ते, पण त्याला ती सवय आहे आणि त्याला आवडतं. तर सगळं हॉल क्लीन करून झाल्यानंतर ह्या दोघांच्या नाश्त्याची तयारी. तर यांना आज नाश्त्यामध्ये बॉईल अंडा जे त्यांच्या आवडीचा आहे, अजिबात धीर नव्हता शेरू आणि वाघ्याला. म्हणजे शेरू आपला थोडासा हवरा आहे <laughs> पण त्याला असं गोड बोललं ना की तो लगेच समजतो. त्याला मी ते सांगितलं बस खाली, त्याच्यामुळे तो खाली असा बसला. म्हणजे कधी मिळतंय असं त्यांना झालं होतं. तर कुणालच्या बाबांनी इथे घेतला होता शिरा खायला, आणि गोड म्हटलं का दोघं अजिबात पाठ सोडत नाही. आणि इथे पण दोघंजणं म्हणजे ना त्यांचा नाश्ता खाऊन झाल्यानंतर अगदी वाट बघत होतं की शिरा कधी मिळते. पण गोड आम्ही त्यांना जास्त देत नाही, पण आपण खात असलो ना का मग थोडंसं तरी चिमूटभर तरी द्यावं लागतं, नाहीतर मग आहे ना ते असे तोंडानं असे वेडीवाकडी करतात. त्याच्यामुळे सगळ्यात लास्टला म्हणजे शेवटी थोडंसं कुणालच्या बाबांनी त्यांना दिलं होतं. आणि शेजारी तुम्ही बघताय कुणाल कांदा टोमॅटो वगैरे सगळं चिरत होता. तर आज नाश्ता त्याला मॅक्रोनी खायची होती, तर मी बनवत होते मॅक्रोनी. तर कुणाल म्हणाला की आई मी आज बनवू का? तर म्हटलं चालेल, त्याला आवड आहे बनवायची, तर म्हटलं बनव. तर थोडंसं मी त्याला सांगितलं म्हणजे मीठ किती टाकायचं, मसाले वगैरे हे असं थोडंसं त्याला किचनमध्ये जाऊन सांगितलं. आणि त्याला मॅक्रोनी वगैरे आवडते, म्हणजे शिकला तर म्हटलं चांगली गोष्ट आहे आणि शिकायलाच पाहिजे. म्हणजे मुलगा काय आणि मुलगी काय, म्हणजे घरातलं प्रत्येक काम यायला पाहिजे. म्हणजे अडीअडचणीच्या वेळी ते त्यांनाच उपयोगी बघा पडणार आहे. त्याच्यामुळे एक एक पदार्थ सध्या तो शिकत चाललेला आहे. तर इथे त्याने छानपैकी अशी मॅक्रोनी की नाही तयार केली आणि अगदी आवडीने करतो तो. अजिबात चेहऱ्यावरती असं म्हणजे कंटाळवाणा वगैरे असं काही नसतं, आवडीने त्याचं सगळं काम असतं. तर आज कुणालच्या बाबांची सुट्टी ना म्हणून म्हणजे विचार चालला होता आमचा की कुठेतरी जाऊया आपण, पण लांब जाणं शक्य नव्हतं. म्हणजे असं हे नाश्ता करता करताच आमचा विचार चालू होता की कुठे जायचं काय असं आमचं बोलणं चालू होतं. आणि ते पहिलं आम्ही मॅक्रोन दाखवते, कुणालने मॅक्रोन जे तयार केलं ना खूप मस्त तयार केलं, सुंदर टेस्टी. थोडंसं फक्त मीठ आहे ना त्यात कमी होतं, पण त्यात थोडंसं वरून मीठ ॲड केलं आणि छान अशी मॅक्रोन त्यांनी टेस्टी अशी तयार केली होती.
तर आत्ता मी थोडंसं तुमच्या कमेंट्सबद्दल बोलते. आता कमेंट्सला रिप्लाय द्यायला मी सुरुवात केलेली आहे, पण ज्या कमेंट्स भरपूर अशा आलेल्या आहेत त्याबद्दल थोडंसं मला तुमच्याशी बोलावंसं वाटतं. म्हणजे मागे मी तुमच्याशी शेअर केलं होतं की पोस्ट करून की असं असं सगळं जे घरामध्ये प्रकरण झालं भाग्या शेरूसाठी, आणि बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई असं करा तसं करा म्हणून. पण माझ्या जे मनाला पटतं ना, जे मला योग्य वाटतं त्या गोष्टीच करायचा मी विचार केला. म्हणजे पुढचा सगळा विचार करूनच म्हटलं आपल्याला ते सगळं करायचं आहे. तर आत्ता जो फायनल विचार आहे, डिसिजन, तो आमचा झालेला आहे दोघांचा. आणि म्हणजे आत्ता नाही पण निदान अजून एक दोन ते अडीच महिने तरी आपल्याला आहे ना कसे तरी इथे काढावे लागणार आहेत. म्हणजे बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की ताई तुम्ही वेगळे राहा, कुठेतरी असं घ्या आणि सेपरेट व्हा असं. तर खरी गोष्ट आहे आणि ही गोष्ट आम्हाला पटलेली आहे. म्हणजे अगोदरच आम्हाला व्हायचं होतं पण काही कारणं होती त्याच्यामुळे जरा आपल्याला थांबावं लागतंय. म्हणजे गावावरून यायच्या आधी हा डोक्यामध्ये आमचा विचार होता, कारण घरची परिस्थिती आम्हाला माहिती होती की कसं आहे ते. त्याच्यामुळे लवकरात लवकर आता बघा हे होणार आहे आणि हे पक्कं झालेलं आहे म्हणून मी तुमच्याशी गोष्ट शेअर करते. तर आता थोडंसं क्लिपबद्दल बघूया आपण. तर इथे नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही बघा खाली उतरलो आणि हा बघा हा चिकू आपला सेम टू सेम बघा आपल्या शेरूसारखा दिसतो की नाही, फक्त त्याचे कान आहेत ना ते उभे राहत नाही ना, सेम टू सेम आपला शेरू. आणि मध्ये त्याच्या शरीरावर ना असे चॉकलेटी कलरचे असे डॉट डॉट आहेत. तर त्याला आम्ही सांगितलं की नको आमच्या मागे येऊ, तरी पण तो ऐकायला काय तयार नव्हता आणि मागे मागे तो अगदी म्हणजे रस्त्यापर्यंत आला. आता हे आमच्या इकडचा जायचा हा रस्ता आहे आणि ह्याच्या पुढे मेन रोड लागतो जिथे गाड्या वगैरे अशा भरपूर येतात. म्हणजे मला अशी थो एक प्रकारची भीती पण वाटली की हा आता रस्ता क्रॉस करून येतोय का काय, पण नाही, तो रस्ता क्रॉस करून नाही आला. म्हणजे माझं लक्ष होतं मागे की तो येतोय का, कारण गाड्या वगैरे बघा भरपूर होत्या. तर समोरच्या साईडला मला जायचं होतं, तर समोर ना फायर ब्रिगेड आहे आमच्या इथे आणि तिथे गणपतीचं मंदिर आहे. म्हणजे सकाळी नाश्ता कष्टा म्हणजे नाश्ता करता करता, सॉरी जरा चुकले मी, नाश्ता <laughs> खाता खाता म्हणजे आमचा डिसिजन झाला की आपण आता बाहेर जाऊया. बाहेर म्हणजे लांब कुठे जाऊ शकत नव्हतं, थोडं जवळपास जे मंदिर आहेत ना आपल्या आजूबाजूला तिथे जाऊन म्हटलं पाया वगैरे पडून येऊया. तर समोरच आमच्या इथे फायर ब्रिगेडमध्ये ना आहे मंदिर गणपतीचं आणि खूप जुनं मंदिर आहे. म्हणजे आम्ही लहान होतो ना त्याच्या आधीपासूनचं हे मंदिर आहे. म्हणजे तुम्ही विचार करा किती जुनं मंदिर असेल ते. थोडं तिथे पाया पडूया आणि मग नंतरला शेजारी पण एक दुसरं मंदिर आहे तिथे जाऊया. तर इथे आलो आतमध्ये आणि सगळ्या जुन्या आठवणी की नाही जागा झाल्या. आता इथे एक मुलगी आहे ना, ती तुळशी वृंदावन आहे ना ते रंगवत होती. म्हणजे आता मंदिराचं ना डागडुजीचं काम चालू आहे, मागे गणेशोत्सव आहे ना त्याच्यासाठी सगळी तयारी तिथे चालू आहे. जी फायर ब्रिगेडची बिल्डिंग आहे ना तिथे पण कलरचं वगैरे सगळं काम चालू आहे. आणि तिकडे जे काम करणारे कामगार, म्हणजे कामगार नाही म्हणणार मी, काय म्हणूया, ते होते वर्कर, त्यांना आम्ही विचारलं ना तेव्हा त्यांनी सांगितलं की असं सगळं चालू आहे म्हणून.
तर सगळं म्हणजे खूप छान वाटलं इथे येऊन. पूर्वी आम्ही लहान होतो ना, म्हणजे ह्या फायर ब्रिगेडच्या बाजूला म्हणजे जोडूनच भिंत आहे आणि तिथे त्या भिंतीच्या पलीकडे तुम्ही बघताय झाडं वगैरे दिसते बघा, त्याच्या पलीकडे की नाही आमची शाळा, म्हणजे आम्ही बी एम सी शाळेमध्ये शिकलो, तर बी एम सीची शाळा तिथे आहे. आणि जेव्हा मधली सुट्टी व्हायची ना त्यावेळेस आम्ही खेळायला वगैरे नाही या इथे फायर ब्रिगेडमध्ये यायचो. म्हणजे या सगळ्या आठवणी बघा आज जाग्या झाल्या. आणि याच फायर ब्रिगेडमध्ये मोठी अशी विहीर आहे आणि इतकं भरपूर पाणी आहे ना, तुम्ही बघताय क्लिपमध्ये किती बघा पाणी, त्यात भरपूर असे मासे, कासव, म्हणजे हे सगळं बघून आहे ना एकदम मन एकदम प्रसन्न झालं. आणि तितक्यात आपल्याला तिथे आपले भेटलेले आहेत सबस्क्रायबर, त्यांची म्हणजे त्यांची वाईफ आहे ना, ते आपले व्हिडिओ बघतात.
तिकडे काही नव्हतं.
<laughs>
यांची तर बाबा मेहनत हॅट्सऑफ आहे.
हां.
प्रश्नच नाही. म्हणजे मुंबई अपडाऊन करून तुम्ही एवढं सगळं करताय, आनंदाने करताय.
हां.
म्हणजे आनंद कुठे शोधायचा हे तुम्ही स्वतः ठरवलंय आणि ते चांगलं वाटतं बघायला.
हम्म, हम्म, हम्म. नाही, बरं वाटलं तुम्हाला भेट.
आणि स्वतः काय म्हणतात ना, स्वतः तिकडे झाडं लावून त्याचं फळ आपण घेणं ह्याच्यासारखी मजा कुठलीच नसावी.
नाव काय आहे तुमचं?
विजय राणे, मी ते ड्रायव्हर आहे,
अच्छा, हां. हां, हां.
कांदिवली अग्निशमन केंद्र.
आलो लय वर्ष.
आम्ही पण बऱ्याच दिवस म्हणजे वर्षाने आलो इथे. पहिला आमचं बालपण इथेच गेलेलं आहे.
आता बिल्डिंगमध्ये वरती आहात तुम्ही?
हां हां
आमचं बालपण इथे गेलं ना, ही शाळा आमची शाळा, ही
हा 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 ही तुमची शाळा.
हां हां
आमची शाळा. मग शाळेत आलो की रडायला येतो थोडं, की बालपण आठवतं आपलं.
नाही नाही नाही, आपली सारखी मजा कोणीच नाही केली.
नाही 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 नाही, आयुष्य जे जगलो ना ते
हां हां.
प्रश्नच नाही, हे लोक नाही जगू.
बालपणाचं, हे आताची पिढी नाही करू.
भरपूर अशा गप्पा झाल्या आमच्या आणि खूप असा आनंद झाला. म्हणजे जेव्हा जेव्हा असे सबस्क्रायबर आम्हाला भेटतात ना, असं भरून पावतो आम्ही, म्हणजे खूप बरं वाटतं आम्हाला. म्हणजे एक प्रकार बोलतो ना, आपली फॅमिली आपल्याला बघा भेटते की नाही, तसा प्रकार आहे हा. आणि त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर आम्ही परत बाहेर निघालो. म्हणजे फायर ब्रिगेडच्या शेजारी ना आमच्या इथे आश्रम आहे, आनंदवन आश्रम, तुम्ही बघताय क्लिपमध्ये. तिथे ना असं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, थोडं तिथे पण जाऊया. आणि खूप मस्त आहे इकडचं वातावरण ना, म्हणजे मनशांती हवे की नाही आपल्या. सध्या आपण थोडेसे डिस्टर्ब आहोत, त्याच्यामुळे म्हटलं चला सकाळी सकाळी म्हटलं देवाचं दर्शन घेतलं का आपला दिवस पण चांगला जाईल. तर आता मंदिराच्या आतमध्ये क्लिप काढायला परवानगी नव्हती, त्याच्यामुळे मी काही क्लिप काढली नाही. पण बाहेरचा जो परिसर होता ना तो थोडासा मी कॅप्चर केलेला आहे. खूप बरं वाटलं इथे, भरपूर अशी झाडं वगैरे आहेत तिथे. आणि इथे बघा तुम्हाला गवत दिसतं ना, ते गवत नाही आहे, दुर्वा आहेत त्या. इतकं छान वाटत होतं ना तिथे बघून. आजूबाजूला भरपूर असे झाडं, बेलाचं झाड, पुन्हा चिंचेचं झाड, असे भरपूर झाडं इथे आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे कुंड्या बघा तुम्हाला दिसत आहेत ना, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या झाडं ना इथे कुंड्यांमध्ये असे लावले होते. म्हणजे खूप बरं वाटलं हे सगळं बघून ना, असं हिरवंगार बघितलं का गावची आठवण येते. म्हणजे अशा कुंड्या वगैरे बघितला, मला खरोखर आपल्या गावच्या घराची आठवण झाली की अशी झाडं बघा आपल्याकडे आहेत म्हणून. तर भरपूर अशा इथे गप्पा आम्ही मारल्या दोघा, म्हणजे खूप वेळ आम्ही बसलो होतो इथे, जवळजवळ अर्धा पाऊण तास बसलो. खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं, मन शांत झालं.
तुम्हा सर्वांच्या कमेंट्स पण होत्या की ताई थोडे दिवस तुम्ही गावी जाऊन या म्हणून, आणि हा विचार माझ्या डोक्यात आला होता. म्हणजे तुमच्या कमेंट्स याच्या आधी ना माझ्या डोक्यात हा विचार होता की थोडे दिवस आपण आहे ना गावी जाऊन राहूया. पण काय झालंय आता सध्या कुणालच्या बाबांचं बघा काम चालू आहे ना, त्याच्यामुळे सुट्टी मिळणं कठीण आहे. त्याच्यामुळे आता थोडे दिवस आपल्याला इथे काढायचे आहेत, पण एप्रिल मेच्या दरम्यान ना गावी जाणार आहे आपण थोडे दिवस राहायला. आणि म्हणजे तो दिवस कधी येतो याची मी वाट बघते. भाग्या शेरू या दोघांना पण मला गावी घेऊन जायचं आहे. म्हणजे खूप अशी ओढ लागले गावची की कधी मी तिकडे जाते माझ्या घरामध्ये.
बरोबर है. आपका कभी तक होएगा बोला? अप्रैल. Okay okay. हाँ, हो जाएगा, हो जाएगा.
इथे अर्धा पाऊण तास बसल्यानंतर आम्ही की नाही घरी जायला निघालो. म्हणजे मी घरी निघून गेली आणि कुणालचे बाबा बिल्डिंगच्या खालीच थांबले. त्यांचं थोडंसं काम होतं म्हणून मग ते खाली थांबले. म्हणजे एक गोष्ट आज घडली अचानकपणे, बघा काही गोष्टी घडतात सांगू शकत नाही. म्हणजे ते चांगलं काम कुणालच्या बाबांच्या हातून होणार होतं, पुण्याचं काम, तर तेच आज त्यांचं झालं. मला असं वाटलं की तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. काय झालं की मंदिरातून आम्ही घरी गेल्यानंतर मी घरी निघून आली, माझं काम बघा चालू झालं किचनमध्ये आणि कुणालचे बाबा तिथे थांबले होते खाली. तर आमच्या बिल्डिंगमधले एक वयस्कर आहेत, त्यांना अचानक चक्कर आली आणि ते खाली पडले. आणि म्हणजे पडले म्हणजे कुणालच्या बाबांना असं वाटलं की आता म्हणजे नाही येत ते, आता संपलं असं त्यांना वाटलं. खूप घाबरले होते कुणालचे बाबा. आणि मग पटापट त्यांनी बघितल्याबरोबर लगेच माणसं तिथं गोळा झाली. सगळ्यांनी त्यांना म्हणजे कुणालचे बाबा होते आणि अजून पण एक दोघं जण होते, त्यांनी पटापट त्यांना उचललं, आपल्या गाडीमध्ये टाकलं आणि त्यांना लगेच जवळच्या डॉक्टरकडे घेऊन गेले. आणि म्हणजे प्रायव्हेट डॉक्टर्स होते ते, आणि पटापट त्यांना ट्रीटमेंट चालू केली. त्यांच्या घरी म्हणजे फॅमिलीतले कोणीच घरामध्ये नव्हते, सर्वजण कामासाठी गेले होते आणि त्यांच्या मिसेस फक्त घरामध्ये होत्या, पण त्या पण वयस्कर. तर योग्य वेळी त्यांना ट्रीटमेंट मिळाली म्हणून आज वाचले ते. म्हणजे कुणालचे बाबा जेव्हा सांगत होते ना, म्हणजे ते खूप घाबरले होते. कुणाल जेव्हा सांगत होते मी अक्षरशः घाबरलो, म्हणजे हातपाय माझे थरथरायला लागले, इतके ते घाबरले होते की कशी कधी माणसाचं मरण येईल नाही सांगू शकत, म्हणजे इतके ते हे झाले होते. आता ते खरं म्हणजे समोर येऊन तुमच्याशी बोलणार होते, पण त्यांची हिंमतच नाही की ते म्हणाले की नाही मला नाही जमणार कॅमेऱ्यासमोर बोलायला, इतके ते घाबरले होते. आणि असं वयस्कर माणसांचं असं होऊ नये असं त्यांना अगदी मनापासून वाटतं की जे काही असेल ते झटक्यात झालेलं चांगलं, पण असं कुठे पण रस्त्यामध्ये चक्कर येऊन असं मरण वगैरे येणं हे खूप म्हटलं वाईट गोष्ट ही. म्हणजे खूप असे भीतीदायक हा प्रकार आज त्यांच्या ह्याच्यामध्ये झाला. पण चला म्हटलं त्यांच्या हातून एक चांगलं काम पण झालं की योग्य वेळी त्यांना ट्रीटमेंट मिळाली म्हणून बघा आहेत आता ते व्यवस्थित आहेत ते. आता काही डॉक्टरांनी काही रिपोर्ट्स त्यांना सांगितले ते काढतील आणि मग योग्य त्यांच्यावरती उपचार होतील. तर चला ताईंनो, आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते जरा कमेंट करून ते पण सांगा.